Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नागरिकांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेने सातपूर विभागीय कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात सातपूरच्या व्हिक्टर पॉइंट इथं नागरिकांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याच ठिकाणी काल दिनांक 11 जुलै रोजी रात्री काही भुरट्या चोरांकडून या ठिकाणची चार दुकानं फोडण्याचा प्रयत्न करून डल्ला मारण्याचा उपद्रव चोरट्यांनी केला आहे. या ठिकाणच्या व्यावसायिकांनी रात्री आपल्या ठरलेल्या वेळानुसार दुकान बंद करून घरी गेल्यानंतर चोरट्यांनी चार दुकानांचा पत्रा कटरने कापून चोरीचा प्रयत्न केला. मात्र हाती काही न लागल्याने त्यांनी दुकानांची तोडफोड केली आहे. खरं तर या ठिकाणाहून काही मीटरवर असलेले सातपूर पोलीस स्टेशन असून या ठिकाणी जर समजा राजरोसपणे अशा चोऱ्या होत असतील तर कायदा व सुव्यवस्थेचं सातपूर परिसरात 3-13 वाजले का, असा गहन प्रश्न निर्माण होत आहे. रात्रीच्या वेळी सातपूर पोलिसांनी परिसरात गहन गस्त घालून चोरांवर वचक निर्माण करावी अशी मागणी परिसरातून होत आहे. दरम्यान या प्रकरणाने परिसरातील व्यावसायिक धास्तावले असून पोलिसांनी वेळीच लक्ष घालून या भुरट्या चोरांना आळा घालावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सरकार, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.